कुठे आहे नारळ गीतिका? कुठे आहे नारळ?
ते बघ, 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 वरती.
कुठे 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 वरती?
वरती, वरती.
वरती?
वरती.
कुठे वरती?
तिकडे. ते झाडाला होतं.
इथे इथे इथे, इथून दाखव, इथून.
झाडाला.
इकडून दाखव जरा.
झाडाला.
झाडाला?
हा.
कुठे?
झाडाला, ते बघ, ते बघ.
कुठे आहे गीतिका?
दिसलं? ते ते ते.
कुठे वरती?
हा हा.
हाय.
हा.
मग आता पडेल डोक्यात.
दुसरा तो बघ, तो बघ, तो आहे.
हं?
तो बघ, तो तो.
कुठे तो?
हा, तो ते झाडाला ते कापायचं असतं आणि खातो.
असं?
हा हा हा.
आणि खोबरं?
खोबरा.
हं?
खोबरं कुठे आहे?
कुठे? ते जरा झाड दाखव मला कसलं आहे पुढे जाऊन. गीतिका, ता काय हा? ता फुलू हा? फुलू आता आ?
आम्ही बाहेर तिकडनं जातो. कुठे? नाही दिसत आहे. आहे बघ. हा.
ते गीतिकाच्या बाजूला जाऊन बस जा तिकडे. ते बघ, तिकडे प्लास्टिक घातलंय ते बघ, मस्त घास बस.
ना. तिकडं मोना मोना.
हो ना, हा हा, इकडे बस मग, इकडे बस.
नोना.
इकडे बस, इकडे.
नोना आहे नोना.
तिकडे नृत्य आहे ती.
नको आहे, नाही खायचे.
ए, तो लावत नाही, तो जातोय तिकडे, फटाके लावत नाही, खाली चाललाय तो.
पकडते आहे तो.
इकडे बस. इकडे बस, इकडे. कोण आले?